बातमी जतमधून. जत तालुक्यातील उटगी येथील ऊसतोड मजुराने दारूच्या नशेत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज घडली. मूळ जिरंकलगी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक येथील मूळ रहिवासी असणाऱ्या, सध्या उटगी या सासरी राहणाऱ्या लक्कप्पा संगप्पा बंडगर, वय वर्ष 35 या ऊसतोड मजुराने उटगी येथे स्वतःच्या घरात दारूच्या नशेत गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज घडली. गुरुवारी सकाळी घटना उघडकीस आली आहे. घरात कुणीही नव्हते. पत्नी व मुले गावातच असलेल्या माहेरघरी गेले होते. मयत लक्कप्पा यास दारूचे व्यसन होते. 5च दिवसापूर्वी ऊसतोड व्यवसाय संपवून उटगी या राहत्या गावी आले होते. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. शवविच्छेदनानंतर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. लक्कप्पा यांच्या पाश्चात्य पत्नी, मुलगा असा परिवार आहे. घटनेची नोंद उमदी पोलिसात झाली असून अधिक तपास उपनिरीक्षक बंडू साळवे करीत आहेत.